तर नमस्कार मित्रांनो, आज आपण गोष्ट ऐकणार आहोत माकडं झाली माळी. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत त्याच्या नोटिफिकेशन येऊन जातील. मित्रांनो, माकडं झाली माळी गोष्ट चालू करत आहे. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका राजाने आनंदाच्या प्रसंगी खुश होऊन आपल्या सगळ्या नोकरांना सुट्टी दिली. सर्वजण आनंदाने आपल्या घरी निघून गेले, पण राजाच्या महालात माळी मात्र गेला नाही. माळी विचारात पडला, जर मी निघून गेलो तर बिचारी झाडं झुडपं वाळून जातील. आता काय करावं? थोडा वेळ विचार करून तो बागेत राहणाऱ्या माकडांकडे गेला. त्याने माकडांच्या टोळीतल्या मुखियाला म्हटले, तुम्ही सगळे बागेत आनंदात राहता, फळं दाणे हवे तितके खाता, झाडांवर झोके घेता, उड्या मारता, खेळता. मग आज मला थोडी मदत कराल का? मुख्य माकडाने लगेच म्हटले, हो तर नक्कीच करू की. काय करायचंय सांगा. माळ्यानं उत्तर दिलं, तुम्ही सगळ्यांनी मिळून इथल्या सगळ्या झाडांना पाणी घालायला संध्याकाळी ऊन कमी झाल्यावर पाणी घाला. माळ्याने त्यांना परत एकदा सांगितलं, नीट लक्ष ठेवा, जरुरी तेवढं पाणी द्याल, उगाच जास्त नको. मग तो निर्धास्त होऊन आपल्या गावी गेला. संध्याकाळ होताच सगळी माकडे उत्साहाने कामाला लागली. त्यांच्या प्रमुखानं त्यांना आठवण करून दिली, प्रत्येक झाडाला योग्य तितकं पाणी घाला. एका माकडाने विचारलं, पण प्रत्येक झाडाला किती पाणी हवंय ते आपल्याला कसं कळेल? आता प्रमुखही विचारात पडला. मग म्हणाला, प्रत्येक झाडाचे मूळ पहा. मूळ लांब असेल तर जास्त पाणी घाला आणि मूळ लहान असेल तर कमी पाणी. हे ऐकून माकडांनी एका एक करत सगळ्या झाडांची मुळं तपासली आणि मग पाणी घातलं. दुसऱ्या दिवशी माळी कामावर परत आला तर काय, अरे बापरे, सगळी झाडं जमिनीवर पडलेली. ज्याचं काम त्यानंच करावं, दुसऱ्यानं केलं तर सत्यानाश. तर मित्रांनो, ही गोष्ट संपली. अशाच नवनवीन लहान मुलांच्या तुम्हाला जर गोष्टी ऐकायच्या असतील तर आपल्याला आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल.